मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिहू आता स्वराला म्हणते, तू अशी का बोलतेस? अगं माझ्या मम्माला नाही दिसत, ती ब्लाइंड आहे. मग आता स्वरा सगळं सत्य तिला सांगते की माझ्या आईला कशाप्रकारे तुझ्या आईने किडनॅप करून ठेवले आणि मलाही किडनॅप करून ठेवण्याचा ती प्रयत्न केला होता, पण मी कशीबशी तिथून निसटले. मला हा फोन मल्हार गुरुजींना द्यायचा होता म्हणून, असं म्हणून ती आता सगळं काही सांगू लागते. पिहू सगळं ऐकून घेते आणि म्हणते, स्वरा मला तुझ्याबद्दल वाईट वाटतंय खरं, पण मम्मा ब्लाइंड आहे अगं. तेव्हा आता स्वरा तळमळीने तिला सांगते, प्लीज पिहू तू काहीही कर, माझ्यावर थोडा जरी विश्वास असेल ना तरीही तू हा फोन मल्हार गुरुजींकडे दे, कारण त्यांना हा फोन देणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचवेळी आता इला आवाज देते, स्वरा ही खूपच घाबरते. तर पिहू म्हणते, इलू आली आहे. तेव्हा स्वरा म्हणते, काहीही झालं तरी हा फोन तू दे. म्हणून ती तो फोन आता लगेच पिहूकडे देते आणि तेथून लगेच पळून जाते. दुसरीकडे मोनिका स्वराचा शोध घेत असते. त्याचवेळी स्वरा आता रस्त्याने पळताना तिला दिसते. तेव्हा मोनिका बरोबर ते पाहते आणि ड्रायव्हरला म्हणते की या मुलीला उडवायचं आहे, असं म्हणून ती स्वराला खूप मोठ्या मोठ्याने आवाज देत असते. त्यानंतर आता जेव्हा स्वरा ही पुढे धावत असते तेव्हा ड्रायव्हरला ती म्हणते की माझा निर्णय बदलला आहे, गाडी इथे थांबव. तेव्हा आता लगेच तो अचानक स्वरासमोरच ब्रेक मारतो. त्यामुळे आता ती गाडी अचानक थांबल्यामुळे स्वरा त्या गाडीवर पडते. त्यावेळी आता मोनिकाला समोर ती पाहते, तिला तर खूप मोठा धक्का बसतो, ती खूप घाबरते, परंतु आता तेथून पळूनसुद्धा तिला जाता येत नाही, म्हणूनच स्वरा ही इकडे तिकडे पाहते. आणि त्यानंतर मग मोनिका गाडीतून खाली उतरते आणि स्वराचा जोरात हात पकडत तिला विचारते, काय गं स्वरा, तू त्या वैदेहीची मुलगी आहेस ना? पण आता स्वरा काहीही बोलत नाही, कारण ती प्रचंड घाबरलेली असते. मग आता मल्हार कामत आणि तू वैदेहीची मुलगी आहेस, गेली 1.5 वर्षे तू माझ्या घरात राहत होतीस आणि माझ्या पिहूला बहीण बहीण करत होतीस, तरीही मला समजलं नाही. अगं तुझं दुसरं रूप नक्की काय आहे ना मला चांगलं समजलंय. आता मी तुला सोडणार नाही. तुझ्या वैदेहीला तुला जिवंत पाहायचंय ना? मग आता स्वरा म्हणते हो, तर मग चल माझ्याबरोबर, असं आता रागातच मोनिका म्हणते. नंतर तिच्या लक्षात काहीतरी येतं, तेव्हा तीच म्हणते की आता या स्वराबरोबर जरा चांगलं वागायला हवं, असं म्हणून स्वराच्या गालावरून हात फिरवत ती म्हणते, चल वैदेहीकडे मी तुला घेऊन जाते, तुझ्या सख्या आईकडे. स्वरा ठीक आहे असं म्हणते आणि स्वराला गाडीत बसायला सांगते. पण स्वरा आता चलाखीनेच तिचा हात सोडते आणि पुढे धावत जाते. तर आता कुणी पाहिल या भीतीने मोनिका तेथे थांबते आणि स्वराला आवाज देत असते, कारण आता ती आंधळी आहे हे नाटक तर तिने केलेलं असतं, परंतु तिच्याच आता अंगलट येतं. मग आता थोडी पुढे गेल्यानंतर स्वरा ही लगेच रिक्षाजवळ थांबते आणि त्यांना कुठे जायचं हे सांगते. पण तेच रिक्षावाले काका असतात जे स्वराला मदत करतात. तेव्हा ते म्हणतात, पुन्हा तूच, अगं बस मग पटकन रिक्षामध्ये. ती आता रिक्षात बसलेली असते. तोच समोरून आता मल्हारची गाडी येते.
स्वरा बरोबर त्या गाडीमध्ये पाहते तर मल्हार आणि विजय बसलेली असतात. स्वरा पटकन गाडीतून खाली उतरून त्या गाडीचा पाठलाग करते, परंतु तिचे प्रयत्न अपुरे पडतात. मल्हारची गाडी खूप पुढे निघून गेलेली असते. तर तुमची स्वरा इथेच आहे गुरुजी असं म्हणून स्वरा पूर्णपणे थकून जाते. तिला काय करावं आता सुचत नाही. दुसरीकडे श्यामली आता विचार करत असते, काय करावं कळत नाही, कारण मी नशेच्या भरात तर मोनिका मॅडमला सत्य हे सांगितलं, परंतु मी खूप मोठी घोडचूक केली आहे. मी जर सर्व सत्य सांगितलं नसतं तर मग खरंच मला खूप पैसे मिळाले असते, परंतु हा काय मूर्खपणा मी करून बसले. घोळात घेऊन घेऊन सत्य सांगितलं असतं तर आजही माझ्यावर वेळ आलीच नसती, हवा तेवढा पैसा उकळता आला असता. आता ती विचार करते आणि तोंडावर पाणी मारत असते. त्यानंतर ती जरा शांत होते आणि विचार करते की जर माझ्याकडे हे सिक्रेट आहे, हे अजूनही काही व्यक्तींना माहीत नाही आहे. जो मेन व्यक्ती आहे तो मल्हार, म्हणजे मल्हारला जर हे सिक्रेट सांगितलं तर तो बक्कळ पैसे मला देईल, त्यामुळे काय मी हे सिक्रेट त्यांना सांगू शकते. बंद पेटीत हे सिक्रेट आहे आणि त्याची चावी माझ्याकडे आहे. मोनिका मॅडम नाही तर मल्हार सर तरी पैसे देणार, कारण स्वराच्या जीवाचा प्रश्न आहे असं म्हणून श्यामली आता खूपच खुश होते. दुसरीकडे पिहूही देवासमोर जाते आणि म्हणते, हा मोबाईल माझ्याकडे आहे बाप्पा, परंतु आता कळत नाही काय करावं, परंतु स्वरावर माझा खूप विश्वास आहे. माझी बहीण स्वरा आहे आणि ती जे बोलते ना ते सत्य आहे. माझी मम्मा ब्लाइंड नसेल, ती हे नाटक करत असेल, तिने वैदेही आंटी आणि स्वराला किडनॅप करून ठेवलं असेल, यावर माझा विश्वास आहे. म्हणूनच शिक्षा ती शिक्षा असते. मला हा मोबाईल माझ्या डॅडाकडे द्यायलाच हवा असं म्हणून ती आता बाप्पासमोर तसं कबूल करते की मी हा मोबाईल काहीही करून डॅडाकडे देणार. दुसरीकडे विक्रम आणि इला हे दोघेही आता घराबाहेर आलेले असतात. तेवढ्यातच मोनिका समोरून येते. मोनिकाला पाहताच विक्रम म्हणतो, अगं तुला काही कळतं की नाही? मी किती वेळा तुला सांगितलं की लवकर येत जा म्हणून, आम्ही इथे काय करणार होतो? मग आता मोनिका म्हणते की हे अपडेट आहे की नाही? मग आता ती स्वरा अजूनही घरी आलेली नसल्याचं विक्रम आणि इला हे दोघेही म्हणतात. तेव्हा ती स्वरा मला बाहेर भेटली होती, धमकावलं सुद्धा होतं आणि तिला म्हटलं होतं की गाडीत बस, पण ती माझ्या हातातून निसटली. तेव्हा हे ऐकताच आता विक्रम तिच्यावर जोरात ओरडतो, तू किती बेजबाबदारपणे वागतेस, तुला तुझं समजतं का? आता त्या स्वराच्या पाठोपाठ अगं जर ती वैदेही गेली तर मग काय करायचं, सगळा प्लॅनच फिसकटेल. त्यावेळी इला म्हणते, अरे विक्रम जरा हळू बोल रे, कुणीसुद्धा ऐकेल. मग आता मी माझी माणसं कामाला लावतोय, मोनिका तू टेन्शन घेऊ नकोस असं आता विक्रम म्हणतो. त्याचवेळी आता ती म्हणते, अजून माणसं कामाला लावली नाही का? विक्रम म्हणतो, मी माझं पाहतो, तुला सांगितलं ना एकदा, शांत बस आता. तेवढ्यातच मोनिकाच्या हातातून आता तिची काठी त्याचबरोबर पर्स पडते. समोरून आता मल्हार आणि विजय हे दोघेही येत असतात. तेव्हा आता विजयला अचानक एक फोन येतो. मल्हारचं लक्ष सगळं मोनिकाकडे असतं. आता मोनिका पर्स उचलते की काय याच गोष्टी पूर्णपणे लक्ष असतं. मोनिकाला समजतं की मल्हार आणि विजय आले आहेत, कारण विजय हा फोनवर बोलत असतो. त्यावेळी कुणाचा फोन आहे आता मल्हार विचारतो, तेव्हा तो फोन बँकेवाल्यांचा असल्याचं विजय म्हणतो. आता मोनिका ती पटकन पर्स उचलते आणि स्वतःजवळ घेते. आता मल्हार आल्याबरोबरच विक्रम लगेच माघारी येतो आणि इलाला म्हणतो, चल मल्हारकडे. तेव्हा विक्रम म्हणतो, काही तुम्हाला पत्ता मिळाला का स्वराचा? तेव्हा विजय म्हणतो, नाही ना, अजून काहीच नाही. तर मल्हार म्हणतो, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंटसुद्धा केली आहे. विक्रम म्हणतो, हे पहा, माझी जर काही मदत लागली तर मला सांगा, मी माझे सोर्स वापरतो. तेव्हा मल्हार ठीक आहे असं म्हणतो. त्यानंतर मोनिका आता नाटकी करत म्हणते, काहीही झालं तरी लवकरात लवकर आपली स्वरा ही सापडणारच, कारण मी मंदिरात आत्ता गेले होते, गुरुजींना सांगितले तिच्यासाठी पूजा घाला म्हणून. त्यावेळी गुरुजींनी सांगितलं मला लवकरात लवकर स्वरा ही आपल्या इथे असेल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तेव्हा सर्वजण मोनिकाकडे आता पाहू लागतात. तर इला खोटं नाटक करत माझी गुणाची पोर असं म्हणते. दुसरीकडे आता स्वरा ही सारखी सगुणाच्या घराचं दार वाजवत असते. त्याचवेळी आता सगुणा दार उघडते आणि म्हणते की काय गं स्वरा तू, असं म्हणून सगुणाला खूपच आनंद होतो. दोघीही एकमेकींना मिठी मारतात. तर सगुणा म्हणते, तुला काय देऊ, पाणी देऊ की काय देऊ? मग आता स्वरा म्हणते, माझी एकच हात जोडून विनंती आहे की तू कुणाला माझ्याबद्दल काही सांगू नकोस. त्यावेळी आता काय झालं असं सगुणा विचारते. तेव्हा मी जर इथे आहे हे सर्वांना समजलं तर माझ्या वैदेही आईच्या जीवाला धोका असल्याचं सगुणाला स्वरा सांगते. त्यामुळे आता सगुणाला खूप मोठं धक्की विचारते की तू काय म्हणालीस? तेव्हा स्वरा म्हणते, हो, माझी वैदेही आई जिवंत आहे. ती आता देवाचे आभार मानत स्वरा आणि सगुणा एकमेकींना मिठी मारतात आणि खूपच खुश असतात. तर आता सगुणा म्हणते, तुला एक सांगू का? पण तुझे काका, तुझ्या घरचे सर्वजण तुला शोधण्याचा खूप प्रयत्न करतायत आणि तू जर अशी इथे राहिली तर मग. स्वरा म्हणते, हेच आपल्या हिताचं आहे, भल्याचं आहे. आपल्या आईचा जीव जर आपल्याला धोक्यात घालायचा नसेल, मला इथे लपण्याशिवाय वेगळा पर्यायच नाही असं म्हणून ती सगुणाला त्याबद्दल सांगत असते की मनुका काकूने हे सगळं काही केलंय. सगुणाला मोनिकाचा आता खूपच राग येतो. तर दुसरीकडे मल्हार हा म्युझिक रूममध्ये असतो. तर क्षमा आता मोबाईल पुढे ठेवते आणि म्हणते, आपण पुन्हा एक व्हिडिओ काढूयात आणि लोकांना कळकळीची विनंती करूयात. तेव्हा आता मल्हार हात जोडून अगदी स्वराच्या आठवणीत व्हिडिओ बनवत असतो की जर कुणाला माझ्या स्वराबद्दल काही माहीत झालं किंवा स्वरा कुठे दिसली तर तुम्हा सर्वांना अगदी कळकळीची विनंती आहे की या नंबरवर मेसेज करा किंवा आम्हाला कॉल करून कळवा, कारण तुम्ही आजपर्यंत मला खूप प्रेम दिलं आणि स्वरालासुद्धा. स्वरा ही हरवली आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही प्लीज आम्हाला कळवा, अशी तो कळकळीची विनंती आता सर्व जनतेला करत असतो. क्षमाकडून मोबाईल घेऊन तो व्हिडिओ अपलोड करत असतो. तेवढ्यातच पिहू तेथे येते. ती खूप घाबरलेली असते. ती म्हणते, डॅडा मला तुला काहीतरी सांगायचं आहे. मग आता काय सांगायचं आहे नक्की असं तो विचारतो. तेव्हा आता ती म्हणते, चल ना, खूप महत्त्वाचं आहे, तू बाजूला चल जरा. मग आता मल्हार म्हणतो, अगं मी स्वरासाठीच व्हिडिओ अपलोड करतोय, थांब ना जरा. पण आता तेवढ्यातच श्यामला ही मल्हारला सारखी सारखी कॉल करत असते आणि म्हणते, मल्हार सर कुठे कलमडले आहेत काय माहीत, इथे माझ्या लॉटरीचा टाईम आहे, असं म्हणून ती सारखीच त्याला कॉल करते. तर तो क्षमाला म्हणतो, वहिनी सारखंच कुणीतरी कॉल करते, काय करावं कळत नाही, मला इथे व्हिडिओ अपलोड करायचा आहे. मग आता क्षमा म्हणते की तुम्ही अगोदर व्हिडिओ अपलोड करा, कारण आपल्याला सारखे कॉल मेसेजेस येत राहतील, मग त्यांना रिप्लाय देणंही गरजेचं आहे, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करा. तर पिहू सारखीच म्हणत असते, डॅड प्लीज माझं ऐकून घे ना, मला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. क्षमा म्हणते, भाऊजी तुम्ही अगोदर व्हिडिओ अपलोड करा, तोपर्यंत मी बाहेरून जाऊन येते. तेव्हा ठीक आहे असं मल्हार म्हणतो. क्षमा बाहेर गेल्यानंतर मोनिका आता तेथे येते आणि पिहूची ही तळमळ पाहते की पिहूला काहीतरी मल्हारला सांगायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे, कारण ती खूप अस्वस्थ दिसतीये. आता ती अस्वस्थ दिसतीये म्हटल्यानंतर नक्कीच काहीतरी तिच्या हाती लागलं असणार किंवा स्वराबद्दल काहीतरी अपडेट असणार, हा मोनिकाच्या डोक्यात प्रकाश पडतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार हा श्यामलीचा कॉल रिसीव्ह करतो. तेव्हा श्यामली म्हणते, स्वराबद्दल तुम्हाला अपडेट हवी असेल, ती कुठे आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुमच्याकडून मला पैसे हवेत. तेव्हा मल्हार म्हणतो, जेवढे पैसे हवेत ना तेवढे मी द्यायला तयार आहे. आता श्यामली एका अज्ञात ठिकाणी मल्हारला भेटायला बोलवते. तिने आपला स्वतःचा चेहरा झाकलेला असतो. मल्हार तेथे गेल्यानंतर त्याला समजतं की ही श्यामली आहे, कारण तिच्या तोंडावरचा स्कार्फ हा मल्हारने काढलेला असतो. तेव्हा तो म्हणतो, पैशांसाठी तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाणार हे मला खरंच कधी माहीत नव्हतं मामी. त्यावेळी मामी म्हणते की अहो मल्हार सर, खरंच मला स्वराबद्दल महत्त्वाचं सांगायचं आहे. पण मल्हार आता तिला खूप बोलतो. तेव्हा श्यामली ही तेथून आता पळून जाण्याचा प्रयत्न करते. आता तिच्यासमोर खूप मोठा एक ट्रक येतो आणि तिला उडवणार असतो. तेवढ्यातच आता मल्हार तिला वाचवण्याचा प्रयत्न करत त्या ट्रकसमोर स्वतः जाऊन श्यामलीला ढकलून देतो. तेव्हा श्यामलीचा जीव वाचतो, पण मल्हारचा ॲक्सिडेंट होतो. त्या ट्रकने मल्हार जोरदार बाहेर फेकला जातो. त्यामुळे श्यामली आता खूपच घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.